श्री स्वामी समर्थ. स्वतःच्या जीवनाचं कोडं दुसऱ्याच्या हातून चुकीचं सोडवून घेण्यापेक्षा स्वतः सोडवता आलं तर खूप चांगलं होईल आणि जे काय होईल ते थेट होईल आणि त्याच्यातून तुम्हाला अनुभव देखील मिळणार आहे. कारण माणसाकडे कधीही कमीपणा पचवून घ्यायलाही माणसाकडे मनाचा मोठेपणा असावा लागतो. जसं की माणसाला कुठल्याही गोष्टीची जबाबदारीची जाणीव झाली तर माणसाला इतर गोष्टींची जाणीव नक्कीच होत असते. त्यामुळं आयुष्यामध्ये कुठल्याही गोष्टी करत असताना एकदा विचार करायचं, डोकं शांत ठेवून आणि संयम ठेवून कुठल्याही गोष्टी केल्या की सगळ्या गोष्टी सोप्या होतात आणि आपला मार्ग सोपा होतो. आयुष्यामध्ये कुठल्याही गोष्टीची जास्त अपेक्षा न करता आपल्या कर्मावरती आपण जर लक्ष दिलं आणि आपले प्रयत्न चालू ठेवले तर बघा तुमच्या पुढे कुणीही नसेल. कारण बाळांनो, नेहमी लक्षात घ्या, आयुष्यामध्ये निंदा आणि टीका या झाल्याच पाहिजेत. कारण जर रोजच स्तुती होत राहिली तर मग प्रगतीचा मार्ग आपोआप बंद होतो आणि मग गर्विष्ठाचा मार्ग सुरू होऊन जातो. कारण पाहिलेल्या पावसाळ्यापेक्षा अनुभवलेले जे पावसाळे असतात ते अधिक महत्त्वाचे असतात. तुम्हाला आयुष्यामध्ये मोठेपणा कधी दाखवता आला नाही तर साधेपणा कधी लपवता यायला नाही पाहिजे, कारण तीच तुमची खरी ओळख आहे. कारण प्रत्येक माणूस हा ज्याच्या त्याच्या जागेवर योग्यच असतो. अयोग्य असते ती परिस्थिती आणि परिस्थितीमुळे बदललेली तिची मनस्थिती. त्यामुळं तुमची मनस्थिती व्यवस्थित चांगली ठेवणं तुमच्या हातात आहे. कारण परिस्थिती आज ना उद्या बदलत असते आणि परिस्थिती कधीही एकसारखी राहत नसते. त्यामुळं आपल्या मनस्थितीवर त्याचा परिणाम होऊ द्यायचा नाही हे सर्वस्वी आपल्या हातात आहे. कारण समजूतदारपणा आणि शांतता हे वयावर नाही आहे तर तुमच्या आयुष्यामध्ये आलेल्या अनुभवावर अवलंबून असतात. त्यामुळं नेहमी लक्षात घ्या, आयुष्यभर तुम्ही जर तुमचं मन मोठं ठेवलं, पण आता तुम्हाला कळेल की जगात फक्त मन मोठं ठेवून चालत नाही, फक्त घर घर किती मोठं आहे आणि बँक बॅलन्स किती मोठा आहे हे बघितलं जातं. पण बाळांनो, नेहमी लक्षात घ्या, या गोष्टी जरी खऱ्या असल्या तरी देखील तुमचं मन आणि तुमचं कर्म हे सगळ्यात श्रेष्ठ ठरतं. तुम्ही कधी बरोबर होता किंवा तुम्ही कधी चांगल्या गोष्टी केला हे कोणीही लक्षात ठेवत नाही, पण जेव्हा तुम्ही चुकलात हे मात्र सगळेजण लक्षात ठेवत असतात. त्यामुळं माणसाची बोलायची पद्धत बदलली की तिथे सगळ्या गरजा त्याच्या संपलेल्या असतात हे तुम्हाला जाणवून येईल.
कुणी कोणासाठी येत नसतंच, पण स्वतःला नक्कीच कधीतरी सावरायला लागतच असतं. त्यामुळं म्हणतात ना की कुठल्याही गोष्टी करत असताना आपण स्वतः पुढाकार घेऊन केला तर सगळ्या गोष्टी आपल्याला सहज शक्य होतात. आणि समर्थ नेहमी तुमच्या पाठीशी समर्थपणे आहेतच. आणि या जगामध्ये अशक्य अशा कुठल्याही गोष्टी नसतात, फक्त त्या आपल्याला अवघड वाटत असतात. पण आपण ते समजून घ्यायचा प्रयत्न केला तर तुम्हाला त्या सोप्या वाटत राहतात. आणि स्वतःला तुम्ही सुधारण्यामध्ये इतकं व्यस्त राहा की तुम्हाला इतर कुणाच्या चुका शोधण्यात किंवा इतर चुकांच्या दाखवण्यात तुम्हाला वेळच नाही मिळाला पाहिजे. कारण कुठल्याही गोष्टीमध्ये यशस्वी होण्याचा एकच पर्याय आहे, दुसऱ्याचं भलं झालेलं बघण्याची ताकद आपल्या मनामध्ये असली पाहिजे. मग बघा, त्याच दृष्टीने तुमचा दृष्टिकोन असेल तर मग पुढच्या आयुष्यामध्ये तुम्हाला देखील ते यश नक्कीच मिळणार आहे. आणि बाळांनो नेहमी लक्षात बाळांनो नेहमी लक्षात घ्या, पैसे कमवायला जेवढी अक्कल लागते त्यापेक्षा जास्त अक्कल ते योग्य ठिकाणी कुठे खर्च करायचा आणि कसा करायचा यासाठी देखील तितकीच बुद्धी असावी लागते. गरज नाही की घर मोठंच असावं, पण जसं असावं ते सुखी आणि समाधानी असावं. प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या जागी सुखी असतो, पण आपण फक्त त्याच्याकडून चुकीच्या अपेक्षा ठेवतो, त्यामुळं सगळं गणित विस्कटून जातं. दिवस कसाही निघून जातो, पण सगळ्या जो काही गोष्टींच्या आयुष्यामध्ये जो पसारा मांडलेला असतो त्या गोष्टी कधीतरी संपणाऱ्या असतात. त्यामुळं कुठल्याही गोष्टींचा जास्त त्रागा करून न घेता आलेल्या क्षणांना सामोरं जायचंच शहाणपण असतं. ज्यामुळं प्रत्येक गोष्टी तुम्हाला कुणाच्याही प्रत्येक गोष्टीची कॉपी करता येते, पण तुमची वागणूक, संस्कार, ज्ञान आणि तुमचे कर्म याची कॉपी कधीच करता येत नाही. कारण ज्याचे त्याचे स्वतःचे कर्म असतात. कारण कुणी कसा वागला तर तसंच आपण करायचं हे आपण असं करू शकत नाही. आणि ज्याचे त्याचे कर्म, ज्याचा त्याचा स्वभाव ते प्रत्येकाला त्याच्यासोबत येत असतं. त्यामुळं कधीही लक्षात घ्या, रंग पाहून माणसाचा स्वभाव कधीही शोधू नका. निष्ठावंत आणि चांगले लोक हे नेहमी साधारणच असतात. कारण ज्याला दिखाऊपणा करायची सवय असते आणि जे दिखाऊपणा करत असतात तिथेच काहीतरी पाणी मुरत असतं. आणि जिथे सगळ्या गोष्टी चांगल्या असतात, जे प्रामाणिक असतात आणि जे साधारण आयुष्य जगत असतात तिथे त्यांना कुठलाही दिखावपणा करायची गरज नसते, कारण समोरूनच सगळ्या गोष्टी जगाला दिसत असतात. त्यामुळं कायम एक गोष्ट लक्षात घ्या, एखाद्याची चूक ही त्याच्या कानात सांगा, कारण गावभर नाही सांगायची आणि अशाने तुमची किंमत वाढेल. आजपासून एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, आपल्या परिस्थितीला आपण कधीही शरण जाता कामा नये. आपली परिस्थिती आपल्याला शरण गेली पाहिजे असं तुमचं कर्तृत्व असायला हवं. जे आपल्या हिशोबात बसत नाही त्याचा जास्त विचार करायचा नाही, मग ती कुठली वस्तू असो किंवा आणखीन कोणी का काही गोष्टी असो.
कुणावरही नाराज राहण्यापेक्षा आपल्या आयुष्यामध्ये त्याचं महत्त्व काय आहे आणि किंवा आपल्या आयुष्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय आहे त्याकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे. आयुष्यामध्ये जर तुम्हाला आयुष्य आनंदी ठेवायचं असेल तर स्वाद आणि वाद या दोन गोष्टींचा त्याग केला पाहिजे. कारण स्वाद सोडला तर शरीराला फायदा होणार आहे आणि वाद सोडला तर त्या नात्याला फायदा होतो. संघर्ष खूप मोठा आहे आणि संकटं पण खूप येतील, कारण आयुष्यामध्ये उतार चढाव हे प्रत्येकालाच येत असतात. पण फक्त जिद्द जिंकण्याची ठेवायची म्हणजे खचून जाण्याचा प्रश्नच येत नाही, कारण अडचणी आल्याशिवाय पुढचा मार्ग कधीही दिसत नसतो. त्यामुळे आधी समुद्रातलं किती कितीही मोठं वादळ आलेलं असतं तरी समुद्र जसा आपली शांतता कधी सोडत नाही, तसंच माणसांनाही आयुष्यामध्ये कितीही गोष्टी घडल्या, कितीही उतार चढाव आले तरी देखील त्याने आपला संयम सोडायला नाही पाहिजे. कारण बाळांनो, चांगल्या रा हृदयानं खूप नाती बांधतात आणि चांगल्या स्वभावानं ती जन्मभर टिकून राहतात, हे नेहमी लक्षात घ्या. उगवत्या सूर्याचं किंवा पा पळणाऱ्या घोड्याचं चित्र भिंतीवर लावून प्रगती होत नसते. सूर्योदयाच्या आधी उठून घोड्याच्या वेगानं कामे करावी लागतात, तेव्हा कुठे प्रगती तुमच्या मागावर येते. विचार करण्यासाठी वेळ द्या, पण एकदा का कृती करण्याची वेळ आली की मग विचार करणं थांबवा आणि स्वतःला त्या कार्यामध्ये झोकून द्या. मग बघा, तुमचं कार्य तत्परतेनं होणारच आहे. आपल्या संघर्ष काळामध्ये संयम हा एकच असा रस्ता आहे की फक्त तू प्रयत्न कर, एक दिवस आपलाच असणार आहे. जीवनामध्ये त्रास त्यांनाच होतो जे सतत जबाबदारी स्वीकारतात आणि जबाबदारी स्वीकारणारे कधीच हारत नाहीत. एकतर जिंकतात आणि नाहीतर काहीतरी शिकत असतात. जीवनाचा हा प्रवास आहे तो असं रडून जगला तर खूप लांब वाटेल आणि हसून जगलात तर तो कधी पूर्ण झाला तेही कळणार नाही आहे. त्यामुळं कोणताही स्वार्थ नसतो तेव्हाच माणूस शांतपणे इतरांच्या समस्या ऐकत असतो. नाहीतरी आजच्या कलयुगामध्ये इथे कुणालाही वेळ नसतो कुणाचंही रडगाणं ऐकत बसायला.